आपल्या छातीचा कोट करून आता आपल्याला सामोरं जायचं आहे. बांधवांनो, खूप अन्याय झाला आपल्यावर. जवळपास एक शासन आदेश निघून नऊ महिने उलटले, पण तुम्हाला गृहीत धरलं गेलेलं आहे सरकारकडून. तुमच्यासाठी निधीची तरतूद होत नाहीये. कुठली मागणी नसताना लाडक्या बहिणीसाठी दर अधिवेशनामध्ये साडेतीन हजार कोटीची तरतूद होते. अरे तुम्ही काय पाप केले? आमच्या ह्या बहिणी लाडक्या नाहीत का? या दिवस रात्र वंचित आपल्या कुटुंब सांभाळून, संसार सांभाळून आमच्या या लाडक्या बहिणी या ठिकाणी दिवस रात्र या महाराष्ट्राचा सुद्धा नागरिक घडवण्यासाठी कार्य करत आहेत. पण यांच्या वाट्याला फक्त तुटला सुद्धा सरकार देत नाहीये. पण आम्ही पाप केलंय का? शिक्षा होऊन आम्ही पाप केलंय का? हा प्रश्न आता आमच्या मनाला पडतोय. म्हणून बांधवांनो, ही पेटतीची वात आहे, ही विझू द्यायची नाहीये. कुणी काही सांगाल, कुणी काही म्हणाल बसल्या ठिकाणी काही होत नाही, काही दिसत नाही, काही मेसेज नाही. पण मेसेज कधीही येऊ शकतो, कधी काही येऊ शकतोय. तुम्ही फक्त त्या क्षणाचा, त्या सेकंदाची वाट पहा. कुठल्याही सेकंदात काही निर्णय होऊ शकतो. त्यासाठी फक्त हे मैदान, हे अफाट भरलेलं मैदान, हे आपल्याला कायम आज आणि उद्या भरून ठेवायचंय. निर्णयाचं काही असो, पण जोपर्यंत आता आपला निर्णय होत नाही, शासन आपल्याला याच अधिवेशनामध्ये याच ठिकाणी आपल्याला आपला निधी मंजूर करून देत नाही, तोपर्यंत आता परतीचे मार्ग बंद आहे. आपल्याला वापस जायचं नाहीये. या भूमिकेवर आपण सगळ्यांनी ठाम राहायचं. तयार आहात ना तुम्ही? तयार आहात का? सगळेजण त्या तयारीने आलात का? सर्वांची इच्छा आहे का वरती हात करा. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाहीच. ही फुलगाठ आधी तुमच्या प्रत्येकाच्या मनावर लिहून ठेवा. आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतोय बांधवांनो, खूप वेदना घेऊन वेदना घेऊन तुम्ही इथं पोहोचलेत. मला माहित आहे तुम्ही किती त्रास घेऊन तुम्ही इथं पोहोचलात. मिळेल त्या गाडीने तुम्ही सगळेजण इथं आलात. म्हणून हा संघर्ष वाया गेला नाही पाहिजे. अजून जे बांधव येतील त्या बांधवा.